आमदार हिरामन खोसकर उपनेते अजय बोरस्ते माझे आमदार काशिनाथ मेंगाळ राष्ट्रवादीचे युवा नेते नजीब मुल्ला त्याच बरोबर पूर्वी शिवसेनेबरोबर रिपब्लिकन सेनेची युती झाली ते रिपब्लिकन सेनेचे सर्वे सर्व प्रमुख आनंदराज आंबेडकरजी अनिल ढिकले सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर खूप मान्यवर आहेत त्यामुळे मी सन्माननीय व्यासपीठ म्हणतो मला आज तिथून पुढे सात अजून सभा आहेत त्यामुळे मी आपल्याला फक्त विनंती करायला आलो आहे की या ठिकाणी जी नगर परिषदेची निवडणूक आहे या निवडणुकीच्या आपल्या उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाच्या महायुतीच्या शालिनी संजय खातळे आणि सोबत युवराज भोंडवे आहेत अंजुम कुरेशी सागर अडार नाजनीन असगर खान वैशाली करपे रोहिदास गावकर माला गवळे अर्जुन खातळे निकत सय्यद उमेश कस्तुरे मयुरी राहुल पुरोहित आशा सुनील थोरात फिरोज पठाण संतोष सकारा मनोहर मधुरा शिरोळे रजनी बर्वे राजेंद्र बर्वे नाही राजेंद्र जावरे आशा भडांगे लक्ष्मण शिरोळे ललिता लोहरे शोभराज शर्मा एवढेच आहेत अब मी यासाठी सगळ्यांची घेतली या सगळ्यांना आपल्याला मतदान करायचं आहे आणि इथं मला वाटतं दोन निशाणे आहेत धनुष्यबाण आणि घड्याळ आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आपल्या या ठिकाणी हातळे आहेत आणि बाकी सगळी त्यांची टीम आहे आणि म्हणून प्रत्येक उमेदवार इकडे सगळे बसलेले आहे या सर्व उमेदवारांना माझी विनंती आहे तुम्ही जेव्हा मत मागायला जाल त्यावेळेस मात्र शिवसेनेचा उमेदवार आहे तो त्याचं शिवसेनेचं धनुष्य मानासाठी मागेल आणि एक नंबर नगराध्यक्ष पदासाठी श्री धनुष्य बानासाठी मागेल पण ज्याच्याकडे घड्याळ आहे त्यांनी घड्याळ आपल्यासाठी मागायचं आहे आणि वरच मत धनुष्य बानासाठी मागायचं आहे त्यामुळे कुठेही लोकांमध्ये कन्फ्युजन नको कुठेही संभ्रम नको अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे आणि म्हणून तसं तुम्ही इकडची लोक फार हुशार आहात तुम्हाला सांगण्याची काही आवश्यकता नाही सर्व आपले कलाकार लोक आहेत आणि गेले अनेक वर्ष बघताय या ठिकाणी निवडणुका आणि निवडणुका लढताय पण आणि म्हणून निवडणुकीचा रण रन... असं सगळं रणशिंग फुंकलेलं आहे रणंगण तापलेलं आहे आणि कळसूबाईच्या पायथ्याशी हे इगतपुरी आहे आणि खरं म्हणजे आता आनंदराज म्हणाले खरं आहे या ठिकाणी इगतपुरी एक प्रकारचं हिल स्टेशन चांगलं स्टेशन तिथे वातावरण चांगलं आहे परंतु या पूर्वीचे जे कोणी होते त्यांनी इथलं वातावरण चांगलं करायच्या ऐवजी दूषित करून टाकलंय तिथं सोयी सुविधांची वाढवा आहे विकासाच्या नावावर बोंबाबोंब आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगतो की जसं लोणावळा आहे आमचं महाबळेश्वर आहे आता या ठिकाणी देखील त्याच धर्तीवर इगतपुरी देखील थंड हवेचं ठिकाण झालं पाहिजे यासाठी शासन पूर्णपणे मदत करेल नगर विकास विभाग माझ्याकडे आहे त्यामुळे नगर परिषदा नगरपंचायती यांची सर्व जी काम जी आहे विकासाचा निधी देण्याचं काम माझ्याकडे आहे जरवळ साहेब बरोबर आहे ना खोस्कर जी पत्र घेऊन येतात माझ्याकडे आता पण त्यांचं पत्र तयार आहे कारण त्यांना माहित आहे एकनाथ शिंदे विकासाच्या पत्रावर ताबडतोब सही करतो आणि मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात जादा सही करणारा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे असेल हे मी नाही सांगत उपमुख्यमंत्री अजितदादांनी सांगितले आणि या ठिकाणी अर्थमंत्री अजितदादा आहेत त्यामुळे आणि आपली युती आहे त्यामुळे इथं मला वाटतं काही कमी पडणार नाही अशी खात्री आपल्याला मी द्यायला आलो इथं दोन मंत्री सुद्धा आपले बसलेत आणि म्हणून विरोधकाची किती आणली वादळ त्यांना पुरून उरणार आपल्या शालिनीताई खातळे हे देखील या ठिकाणी मी आपल्याला विश्वास व्यक्त करतोय शालिनीताईच नाहीत आपले किती एकवीस आहेत टोटल ह टोटल एकवीस लोक आहेत आणि त्यामुळे शालिनीताई खातळे यांचा विजय पक्काचा पक्का या या आहे पण एकवीस लोकांचा पण विजय आपल्याला पक्का करायचा आहे एक मोठी भव्य दिव्याची टीम त्या ठिकाणी गेली पाहिजे आणि विकासासाठी या इगतपुरीच्या विकासासाठी आपण काम केलं पाहिजे मेंगाळ मघाशी म्हणाले की आपण सगळ्यांनी एकजुटीचं दर्शन घडवलेलं आहे विलास इथे आहेत सगळे आहेत आणि म्हणून एकजुटीने या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे खरं म्हणजे इथे गेले अनेक वर्ष ज्यांनी सत्ता गाजवली ते कुठे इथे राहायचे काय हा मुंबई मध्ये जायचे मुंबईत राहायचे आणि तिथून सत्ता हलवायचे उंट्यावरून शेळी हाकायचे कसं काय विकास होणार आणि म्हणून आता त्यांना टाटा करायचा वेळ आलेला आहे हा त्यामुळे करणार ना ते टाटा हा उभाट आहे उपाटला टाटा तिकडे पण बदलून गेलेत काय बदलीवर असतात वाटत त्यांना शहराची काय देणं घेणं नाही त्यांच्या स्वतःमध्ये बदल घडला पाहिजे शहरात बदल घडला नाही घडला तरी चालेल अशा ठिकाणी आपण एकजुटीचं दर्शन घडवलं पाहिजे मी गेल्या अनेक सभा करतोय खूप सभा करतोय पण यावेळच्या सभांमध्ये मला एक वेगळे पण जाणवत माझ्या जा लाडक्या बहिणी एवढ्या प्रचंड संख्येने उपस्थित असतात की म्हणजे मी एवढा जिवाळा आपुलकी पाहिली नाही कधी चार चार तास उशिरा उशीर होतो विमान हेलिकॉप्टर रस्त्याचा प्रवास करत करत या सगळ्या ठिकाणी पोचायला लागतो पण लाडक्या बहिणी एकदम बिलकुल एकही लाडकी बहीण जागची हलत नाही आणि ती त्या ठिकाणी थांबलेली असते आपल्या भावाची वाट बघत असते याचा अभिमान आहे मला याचा अभिमान आहे आनंदही आहे लाडके भाऊही माझे तसे चांगले आहेत कारण पाटीराके ते आहे आणि म्हणून लाडक्या बहिणी लाडक्या भावांना माझी विनंती एवढीच आहे की हो ते ते या ठिकाणी आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना आपण सुरू केली आणि काही लोकांनी त्याच्यामध्ये खोडा घालायचा प्रयत्न केला काही लोक कोर्टात गेले काही लोक म्हणाले चुनावी जुमला आहे या निवडणुकीत घोषणा करायचे असतात कुठे पूर्ण करायचे असतात पण हा एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळणार आहे आणि शब्दाला जागणार आहे आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली आणि त्याची अंमलबजावणी पण झाली ओळणी मिळते ना सगळ्यांना काही अडचण असेल केवायसी बीवायसी तर बघून घ्या माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनेत कुठली अडचण येता कामा नये आणि मी आपल्याला हेही सांगतो कि मी सर्वसामान्य कुटुंबातून आलोय शेतकऱ्याचा मुलगा आहे शेतकऱ्याचा मुलगा आणि शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री झालोय त्यामुळे जमिनीशी नाळ जुळलेली माझी आहे मी गरिबी पाहिलेली आहे माझ्या आईच्या पत्नीची तकमक पाहिली आहे घर चालवताना काटकसर पाहिली आहे त्यांच्या डोळ्यातली कणाव पाहिलेली आहे आणि जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा आम्ही ठरवलं की लाडक्या बहिणी आणि मातांसाठी काय तरी चांगलं करायचं आणि त्याच्यातून लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला आणि मी आपल्याला सांगतो कोणी माईचा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही म्हणून लाडक्या भावांच्या योजना असेल त्याच्यामध्ये एक युवा प्रशिक्षण योजना आपण केली होती त्याच्यात काय अडचण आली आहे ती आम्ही दूर करू शेतकरी सन्मान योजना आपण केली लाडक्या बहिणींसाठी लेख लाडकी लखपती योजना केली एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत आपण दिली मुलींच उच्च शिक्षण मोफत केलं मला सांगताना दुःख आणि वेदना होत आहे एका मुलीने आत्महत्या केली रात्री साडेबारा वाजता टीव्हीवर बातमी बघितली इंजिनिअरिंगचं च शिक्षण घेत होती पन्नास टक्के फी आपण सरकार भरत होतो पालक आणि पालक पन्नास टक्के भरत होते आणि तिला वाटलं शिक्षा पन्नास टक्के माझे वडील भरू शकणार नाहीत माझे वडील आत्महत्या करतील म्हणून तिने आत्महत्या केली अतिशय दुर्दैवी आणि दुःखद घटना घडली संवेदना आणि ज्या काही वेदना झाल्या यातना मनाला झाल्या आणि मी ठरवलं कि आपलं सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार गोर सरकार माता भगिनींचं सरकार शेतकऱ्यांचं सरकार कष्टकऱ्यांचं सरकार आपल्या सरकार मध्ये एक मुलगी आत्महत्या करत असेल तर या सत्तेचा फायदा काय आणि त्या दिवशी निर्णय घेतला की पन्नास टक्के फी जी होती ती शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला मुली डॉक्टर इंजिनियर वकील सगळं होऊ शकतात असे निर्णय घेणार आपलं सरकार महायुतीच आईच्या आपल्या नावाच्या समोर आईच नाव लावण्याचा निर्णय देखील आपल्या मुख्यमंत्री असताना आपल्या सरकारने घेतला महायुती सरकार असे महा अनेक निर्णय आपण घेतलेले आहेत ते निर्णय वाचायला गेलो तो वेळ पुरणार नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो या ठिकाणी आपल्याला विकास पाहिजे मी या ठिकाणी फक्त विकास आणि परिवर्तन घडवा म्हणून आपल्याला विनंती करायला तुम्ही दोन तारखेला मतदान जे करणार आहे फक्त आपल्या या आपल्या उमेदवार शालिनी ताईना नाही एकवीस लोकांना नाही भवितव्याचा भविष्याचा फैसला करणार आपलं मतदान आहे भवितव्य घडवणार मतदान आहे आपल्या मुलाबाळांचं भवितव्य घडवण्याचं आपलं मतदान आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगतो मी तुम्हाला एवढंच सांगतो या ठिकाणी आपला भाऊ आपल्या सोबत आहे आणि म्हणून जे जे आम्ही बोललो ते केलंय बोललो ते केलं हे काळ्या दगडावरची भगवी शासन आपल्या दारीसारखा का मोठा कार्यक्रम आम्ही केला चार कोटी लोकांनी फायदा घेतला का पहिल्या योजना नव्हत्या लाभार्थी नव्हते लाभ नव्हते सगळं होतं परंतु कटकट नको म्हणून ते लाभ सोडून द्यायचे आम्ही डायरेक्ट शासन आपल्या दारी घेऊन गेलो बाळासाहेब म्हणायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो शासन आपल्या दारी घेऊन गेलो लोकांना जागेवर महिलांना युवकांना शेतकऱ्यांना पॉवर ट्रिलर ट्रॅक्टर अशा अनेक योजना आम्ही दिल्या त्याच बरोबर आमच्या माता भगिनींसाठी माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित परिवार सुरक्षित योजना राबवली तीन कोटी महिलांचं आरोग्य तपासणी त्यामध्ये काही माझ्या माता भगिनी काही आजार तो त्याच्यामध्ये दिसून आला पण तपासणी केल्यामुळे त्या आजारावर मात करता आली आमच्या बहिणींचे जीव वाचले याचाही आनंद मला आहे याचाही अभिमान आहे की आपण महिलांसाठी करू शकतो शेतकरी सन्मान योजना केली केंद्र सरकार प्रधानमंत्र्यांनी सहा हजार रुपये दिले आपल्याही सरकारने सहा हजार रुपये सन्मान योजनेमध्ये दिले आता देखील अतिवृष्टी झाली शेतकऱ्यांच्या माग आपलं सरकार उभं राहिलं बत्तीस कोटीच पॅकेज या ठिकाणी देण्याचा था निर्णय झाला शेवटी शेतकरी हा मायबाप आहे आणि म्हणून या शासनाच्या आमच्या लाडक्या बहिणींचा जसा अधिकार आहे भावांचा शेतकऱ्यांचा देखील पहिला अधिकार आहे आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सरकार यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की इगतपुरीची जनता सुज्ञ आहे गेले अनेक वर्ष तुम्ही ज्यांच्या हातात सत्ता दिली त्यांनी काय दिवे लावले हे आपण पाहिलेलं आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगतो हा इगतपुरी असा टापू आहे या मध्ये जेवढं करू आपण तेवढं कमी आहे महाबळेश्वर ब्रिटिशांच्या नंतर कुठलंही हिल स्टेशन झालं नाही पण तुमचा एकनाथ शिंदे महाबळेश्वरला नवीन महाबळेश्वर करतोय नवीन महाबळेश्वर खंडगार हवेच ठिकाण आणि तशाच प्रकारचं इगतपुरीच देखील खंडगार हवेच ठिकाण झालं पाहिजे सगळ्या सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे मी जे बोलतो ते करतो मी बाळासाहेब का सच्चा सैनिक हो किसीचे नाही डरता एकनाथ शिंदे हे जो बोलताय व है हा माझा शब्द आहे आणि म्हणून मी सांगतो जे काय अडचणी येईल त्या सगळ्या अडचणी दूर करू इगत विकास केल्याशिवाय आपण थांबणार नाही आणि आता तर इथे युती आपली आहे आपल्या नगर विकास खात पण आहे अर्थ खात पण आहे इकड पर्यटन खात पण आहे आणि अल्पसंख्याक विभाग पण आहे शिक्षण विभाग पण आहे आणि उद्योग विभाग पण आहे मी काल दोन तीन ठिकाणी त्या उद्योगाला डायरेक्ट फोन केले उद्योग मंत्र्यांना आणि इकडे उद्योग तर उभी केले अरे पण उद्योग नाहीत त्यांनी ताबडतोब शब्द दिला तिथल्या लोकांना पुढच्या दोन महिन्यामध्ये मोठे उद्योग आल्याशिवाय राहणार नाही इथं देखील मी आपल्याला सांगतो या ठिकाणी देखील चांगले उद्योग आल्याशिवाय राहणार लोकांच्या हाताला काम द्यायचं आहे आणि बरोबर आपल्या सोबत आनंदराज आंबेडकर देखील आहे त्यांची मोठी टीम या ठिकाणी काम करते आणि म्हणून एक युती आपली या ठिकाणी कार्यरत आहे महायुती म्हणून आपण या निवडणुकीला सामोरं जातोय या ठिकाणी अनेक कामं आपण केली बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचं सौंदर्यीकरण केलं रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण त्याला नगर विकास मधून आपण पैसे दिले पण ते केले काय माहित नाही मला आणि आने म्हणून अनेक या ठिकाणी आपण कामं झालेली आहेत आणि त्याच बरोबर इथे लोकांना अजून पाण्याचा प्रॉब्लेम आहे ना पाण्याचा प्रॉब्लेम आहे मग धरण उशाला आणि कोरड घशाला असं कसं काय होऊ शकता आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला आपल्याला मी सांगेन जे जे करता येईल ते ते करू स्वच्छ इगतपुरी इगतपुरी सुंदर इगत आणि विकसित इगतपुरी हा आपला नारा असणार आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन मी जास्त काय भाषण बोलत नाही परंतु एवढं सांगतो या ठिकाणी शासकीय जागेवरील अतिक्रमण जे आहे वर्षानुवर्ष लोक राहत आहेत इतर ठिकाणी आपण केलंय त्याच नियमित केलेलं आहे आणि म्हणून जे वर्षानुवर्ष राहत आहेत ते देखील अतिक्रमणामध्ये राहणारी घरं असतील व्यवसाय असतील ते देखील नियमित करण्याचं काम नगर विकास विभाग केल्याशिवाय राहणार आणि इथं अन्न औषधी पण आहे यांचं आरोग्य जे आहे चांगलं राहिलं पाहिजे इथे कुणी अन्न औषधामध्ये अन्नामध्ये गडबड करता कामाने भेसळ करता कामाने पूर्वीचे भेसळवाले होते आता आपल्याला भेसळ मुक्त प्रदूषण मुक्त वेळ काय का आणि म्हणून प्रदूषण मुक्त इगतपुरी आपल्याला करायची आहे या ठिकाणी दररोज पाणी मिळालं पाहिजे इथं चांगले रस्ते मिळाले पाहिजे पाणी मिळालं पाहिजे तुम्हाला चांगले रस्ते पाहिजेत ना भुयारी गटार योजना पाहिजे गार्डन पाहिजे मुलांना खेळायला मैदान पाहिजे चांगल्या शाळा पाहिजे आरोग्य केंद्र पाहिजे तुम्हाला एम आय डी सी पाहिजे एम आय डी सी हाय उद्योग पाहिजेत रोजगार पाहिजेत कोण देणार अगोदरच्यानी किती वर्ष काम केलं दिलं का काय केलं का स्वतःचा विकास केला लोकांचा केला का इगतपुरीचा केला का वा आता परत त्यांना मतदान करणार का मला सांगा आता तुम्ही एकच सांगा हे जेवढं बोललोय ते सगळं या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी आपल्याला देऊ इच्छितो आणि हेही सांगतो कि बाळासाहेब सांगायचे दिगे साहेब सांगायचे शब्द देताना शंभर वेळा विचार करा एकदा शब्द दिला की मागार नाही आणि म्हणून एक तो कमिटमेंट करता नाही लेकिन एक बार कमिटमेंट तो फिर मैं खुद की भी नाही सुनता कमिटमेंट वर कायम राहतो आणि म्हणून काय इगतपुरी जवळ आडवण या परिसरात महेंद्र कंपनीच काम सुरू होऊन चार ते पाच हजार लोकांना निर्माण हो लवकर करायचंय ना लवकर मी उदय सामंत सांगतो ताबडतोब उदय सामंत ता कुठल्या तरी सभेमध्ये असतील काय माहित नाही पण हे महेंद्र कंपनीच ताबडतोब काम या ठिकाणी झालं पाहिजे महेंद्र कंपनी ना जा जागा हा ते त्यांना सांगून आपण लवकर करा म्हणून आणि म्हणून मी आपल्याला सांगतो काही लोक म्हणायचे या ठिकाणी शांतता पाहिजे पाहिजे ना गुंड वातावरण गुंडागर्दी मुक्त शहर पाहिजे ना दहशत मुक्त शहर पाहिजे माझ्या लाडक्या बहिणी भाऊ माता निर्भयपणे या ठिकाणी इगतपुरी मध्ये त्यांनी आपला आपला व्यवसाय केला पाहिजे आपला आपला कारभार केला पाहिजे आपलं जीवनमान या ठिकाणी दैनंदिन आपलं सुरू करता आलं पाहिजे यासाठी या ठिकाणी या भ्रष्टाचार मुक्त इगतपुरी आणि शांततामय इगतपुरी आपल्याला पाहिजे असेल तर आता ही महायुती जी आहे धनुष्यबान आणि घड्याळाची ही आपल्याला कायम ठेवायची आहे या निवडणुकीमध्ये या निवडणुकीत आपल्याला मतदान करायचं आहे आणि म्हणून सर्व समाजाच्या घटकांना सोबत इथं या निवडणुकीमध्ये मी पाहिलं सर्व जातीपातीचे लोक आहेत हिंदू आहेत मुस्लिम आहेत सगळ्या जातीपातीचे लोक आहेत आणि म्हणून या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर सगळे लोक एकत्र आले विकासाच्या मुद्द्यावर शिवसेना आणि राष्ट्रवाद राष्ट्रवादी रिपब्लिकन सेना एकत्र आली आणि म्हणून विकास आपला अजेंडा आहे खुर्ची आपला अजेंडा नाही ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्यांचे प्रश्न सोडवण हा आपला अजेंडा आहे हा आपला खऱ्या अर्थाने विकासाचा अजेंडा आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती या ठिकाणी करतो की जे जे आम्ही बोललोय ते या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही कारण शेवटी इगतपुरी या ठिकाणी खूप मोठं पोटेन्शियल आहे खूप इथं स्कोप आहे काम करण्याचा पण त्याला इच्छाशक्ती पाहिजे आणि म्हणून अडीच वर्षामध्ये आपण विकास झालेला पाहिलेला आहे तसाच या ठिकाणी विकास झालेला आपल्याला पाहिजे असेल तर येणाऱ्या दोन तारखेला तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आपल्या खताळे मॅडम शालिनीताई आणि त्यांचे एकवीस सहकारी यांना जिथं धनुष्य बाण असेल तिथं धनुष्य समोरचं बटन दाबा जिथं घड्याळ असेल तिथे घड्या समोरचं बटन दाबा आणि महायुतीला प्रचंड मताधिक्याने विजयी करा अशी विनंती आपल्याला करतो दोन तारखेला एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित एवढ्या सर्व लोकांनी काम केलं तर समोरच्या लोकांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही हा असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो कारण जे ताकद आणि जी काही तुम्ही ठरवलेला आहे जो संकल्प केलेला आहे विकासाचा त्याला आम्ही पूर्णपणे पाठिंबा देणार आणि त्या विकास घडवल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र